माझ्या द्राक्ष बागेच्या वेलीचं मूळ चांगलं आहे म्हणून पंचवीस रुपये भेटते. तर मातीचं किती टक्के भेटले पाहिजेत? मातीचा रोल किती आहे? पंचवीस क्विंटल म्हणलं बघा. वा, काय करता तुम्ही? नाही, बरोबर, शिक्षक म्हणजे एकदम हाडाची माणसं आहे ते, बरोबर आहे ना हो? जर मुळाचा पंचवीस टक्के तर मातीचा काय? मुळं कुठे आहेत? आबळात का कुठे जाणार आहे? पंचवीस रुपये घेतले तर पंचवीस रुपये द्यावं लागतील ना. आणि पंचवीस रुपये कुठे द्यायचे? मातीमध्ये. पुढची स्लाइड घ्या. पुढचं आता घ्या. आता घ्या माग. आता घ्या पुढचं घ्या. पुढची पुढची स्लाइड. आता तुम्हाला मातीवर सगळ्यांनी सांगितलंय की, कारण का सगळ्यांचं पोट तिथं चालतं ना, कारण की औषध आहेत, अनेक गोष्टी आहेत मातीमधून देण्यासारख्या. पण पन्नास वर्षाचा ग्लोबल रिसर्च आणि मी स्वतः ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस एक अशी गोष्ट आहे जी फुकट भेटते. आता शिक्षक आहेत आपले, बरोबर आहे? मला सांगा सर, चौथीच्या विद्यार्थ्याला शिकवलं जातं प्रकाश संश्लेषण काय असतं, त्याच्यामध्ये गुणात्मक वाटा आहे?
पान अन्न तयार करायचं काम करतं.
हम्म. या सर, आपल्यामध्ये बघा, आपल्यामध्ये आहे सगळं. ब्रह्म स्वयं अहम ब्रह्मास्मी म्हणले त्यामुळे सूर्यप्रकाश जर द्राक्ष उत्पादन मध्ये आपला शंभर रुपये आपल्याला भेटत असतील.